आणि त्याच्या विचाराने आम्ही इकडं त्यांचा प्रचार करून त्याला चांगलं मतदान करून घेतलं. माझ्या गावातून कमीत कमी 200 ते 250 मतदान झालं त्यांना.
नमस्कार मित्रांनो, मी Yogesh Pable. तर मित्रांनो, आपल्या जालना जिल्ह्यातील लोकसभेचं मतदान होऊन जवळपास 15 दिवस आता पूर्ण झालेले, 15 ते 20 दिवस पूर्ण होत आलेले, म्हणजेच की 4 जून 2024 रोजी आता निकाल आहे. आता निकाल हा कोणाच्याकडून लागतो, म्हणजे रावसाहेब पाटील दानवे यांचा की डॉक्टर कल्याण काळे यांचा की सरपंच मंगेश साबळे यांच्याकडून लागतो. म्हणजे याच्याकरता आपण थेट एक प्रोजेक्ट सुरुवात केलेला आहे, म्हणजे की प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक गावोगावी आपण फोन कॉलिंगच्या माध्यमातून लोकांसोबत संवाद साधून तुमच्या गावातून सरपंच मंगेश साबळे यांना कसा प्रतिसाद दिला लोकांनी, काय नेमकं तुमच्याकडे हवा होती, सरपंच मंगेश साबळे यांची चांगल्या पद्धतीचं मतदान झाले की नाही, हे संपूर्ण काही एक आढावा आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एका शेतकरी म्हणजेच गावोगावी म्हणजेच की प्रत्येक शेतकऱ्याकडून म्हणजेच की प्रत्येक एका नागरिकाकडून विचारण्याचं काम आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. त्याच पद्धतीने आपण अंबड तालुक्यातील एका नागरिकाला म्हणजे एका शेतकऱ्याला सरपंच मंगेश साबळे यांच्याविषयीची काही हवा, त्यांच्याविषयीचे त्यांचं वैयक्तिक मत विचारलं आणि त्यांच्याकडे सरपंच मंगेश साबळे यांना लोकांनी कसा प्रतिसाद दिला ते आपण एका कॉलिंगच्या माध्यमातून त्यांना विचारलं. त्यांची कॉल रेकॉर्ड आपण करून ठेवलेलं आहे, जे की मी ते व्हिडिओमध्ये आता प्ले करतो. संपूर्ण पहा, संपूर्ण तुम्हाला माहिती संपूर्ण कळेल. नमस्कार दादा.
नमस्कार.
Yogesh Pable बोलतो.
हा, बोला ना.
तर दादा, आपलं समज आता आपलं यूट्यूबला चॅनल आहे, तर आपल्याला म्हणजे ऑनलाईन कॉलिंगच्या माध्यमातून असे थोडक्यात एक्झिट पोलचे सर्वे सुरू केलेले आपण. तर मंगेश साबळे यांची हवा कशी आहे प्रत्येक गावोगावी ते चेक करायची.
हां हां हां.
तर तुमचं सर्वप्रथम तुमचं संपूर्ण नाव सांगा, नेमकं तुम्ही कोणत्या गावात तुमचा पत्ता ते.
माझं नाव योगेश भागवत गायकवाड, राहणार बोरी, तालुका अंबड, जिल्हा जालना.
तर नेमकं आता समज आता आपल्या जालना जिल्ह्यातलं तुम्ही जालना मतदारसंघात येतं ना?
हो, जालना लोकसभा मतदारसंघ.
हां, तर मग आता आपलं जे जालन्याचं आपलं मतदान होऊन बरेच दिवस झाले, तर आता नेमकं सरपंच मंगेश साबळे यांना तुम्ही ओळखत असाल?
मंगेश दादाला ओळखतो ना, प्रचार पण केला मी त्याचा, माणूस बी चांगला आहे.
हो हो हो, त्याच्याकरताच. तर मग आता तुम्ही अंबड तालुक्यात येत आहे ना, तर तुम्हाला काय वाटतं नेमकं तुमच्या गावातून तुमच्या तालुक्यातून कसा सपोर्ट दिला मंगेश साबळे यांना लोकांनी?
हो. भरपूर सपोर्ट दिला मंगेश दादाला. मंगेश दादाचं तरी बी दौरे आमच्याकडे काही झाले नाही, त्यांच्या त्याला पुरलं नाही समजा टाईम त्याला.
हो हो.
पण त्याच्या विचाराने आम्ही इकडं त्यांचा प्रचार करून त्याला चांगलं मतदान करून घेतलं. माझ्या गावातून कमीत कमी 200 ते 250 मतदान झालं त्यांना.
टोटल मतदान किती असेल तुमच्या गावात?
आमच्या गावात टोटल मतदान आहे 1400.
समज 250 ते
त्याच्यापैकी 1200, 1100, 1150 मतदान झालं आमचं.
हां, समज 1500 पैकी 1400 पैकी समज 1200
1400 पैकी हो.
तर त्याच्यातून समज 250 ते 300 मंगेश दादा यांना झालं.
250, 200 ते 250 मतदान तर माझ्या हिशोबाने मी करून घेतलं आणि लोकांच्या मनात बी मंगेश दादाच होते.
मग मग
लोकांनी सांगायचं काम नाही, लोक पंजा करून कमळ करून मंगेश दादाला मतदान केलं लोकांनी.
हा, म्हणजे चांगली गोष्ट आहे. चांगल्या पद्धतीने मतदान झालं असेल तुमचं म्हणणं तुमच्या गावातून.
हो हो, माझ्या गावातून बी झालं, माझ्या परिसरात आसपास मी पूर्ण गावाला प्रचार केला इकडं मी.
तुमच्या हो. आणि नेमकं समज आता हे झालं तुमच्या गावात, तुमच्या म्हणजे वैयक्तिक गावातील, तर आता तुमच्या जे तालुका अंबड तालुका, तर इकडे तुम्ही आता फिरलेच असेल ना थोडे, म्हणजे आत बाहेर असं गावोगावी आता फिरत होतं, तर कसं तुम्हाला कशी हवा वाटली नेमकं त्या काळात, मतदान करेल का नाही, असे लोकांचे मतदान केले असेल का नाही, असं नेमकं तुम्हाला काय वाटतं?
हां हां. हो, भरपूर भरपूर मतदान झालं. मंगेश दादाच्या विचारावर मतदान झालं जास्त जास्त करून.
हो ना, हो ना, हो ना, बरोबर आहे.
हे पक्षाच्या लोकांनी भूलथापाला कंटाळून लोकाला नवा चेहरा पाहिजे, नवा योग्य चेहरा भेटला आपल्याला जे भेटत होता ते.
हा, तर तुम्हाला खासदार म्हणून कोण हवं वाटतं मग, मंगेश साबळे वाटते का कल्याण काळे का रावसाहेब दानवे?
खासदार म्हणून मला तर मंगेश साबळे दादालाच आवडेल बघायला आणि भविष्यात गणपतीच्या आशीर्वादाने आपल्या राजूरचे होईल बी ते.
हा, चांगला सपोर्ट दिला. आता तुम्ही तुमच्या गावातून तुम्हाला जसं वाटतं तसं प्रत्येक याच्यातून झालं असेल. आता आम्ही भोकरदन तालुक्यातून येतो, तर भोकरदन तालुक्यातून पण बऱ्याच खेडेगावातून त्यांना चांगला सपोर्ट झाला. तर मंगेश साबळे चांगलं व्यक्तिमत्व, त्यांच्याबद्दल काय वाटतं?
हो.
कारण की बऱ्याच लोकांनी त्यांच्या गलत अफवा हे केला की ते पहिले काँग्रेसचे काम करत आहे.
नाही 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 लोकांनी काय केलं माहिती आहे का, तर काँग्रेसवाल्यांनी त्यांच्या त्यांच्या हिशोबाने त्यांनी उलटा प्रचार केला की पाटील असे सांगितलं पाटलांनी, त्यांनी यांनी मराठा आरक्षणावर बोट लावलं, यांनी मराठा आरक्षणाच्या याच्यात बोट घातलं यांनी काँग्रेसवाल्यांनी.
हो ना,
आणि भाजपवाला तर भाजपवाला गपचूपच राहिला, त्यांना तर अगोदरच पात्र बसलेली.
हो ना, हो ना. नाही आता
आणि मंगेश दादांनी तसं काही केलं बी नाही. तसे अफवा केल्या लोकांनी, हे लोकांनी नाही केल्या अफवा, हे काँग्रेस भाजपवाल्यांनीच अफवा केल्या या.
हो ना,
त्यांच्या कार्यकर्त्यांनी अफवा करून काहीतरी मंगेश दादाला बदनाम करायचा प्रयत्न केला समजा त्यांच्या माध्यमातून, ते सोशल मीडियाच्या माध्यमातून.
हो ना. हो, नाही नेमकं आता तुम्हाला कॉलेजच्या करताच केला, कारण की आता म्हणजे तुम्ही एक सर्वसाधारण म्हणजे तुमच्या पद्धतीने तुम्ही जसे असेल तसं, परंतु तुम्ही एक गावात तुमच्या गावात गावोगावी लोकांच्या आपल्याला म्हणजे लाईव्ह प्रूफ डायरेक्ट लोकांकडून जाणून घ्यायचं की नेमकं आता तुमच्या गावातून तुम्ही समज चांगला माणूस आहे, समज मंगेशदादा साबळे यांचे प्रचारक म्हणून तुम्हाला का माहिती आहे की आता तुम्ही मंगेशदादा साबळे यांना मतदान कसं झालं, असं प्रत्येक गावात आपल्याला आता कॉल करायचा आहे इथून पुढे.
पण हां हां हां,
तर धन्यवाद भाऊ मग.
चालतं चालतं, धन्यवाद.
तर मित्रांनो, आशा आहे की आपण सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल, ही माहिती माहितीपूर्ण वाटली असेल. तर असलेच पुढील माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि जर कधी तुम्ही पण इच्छुक असाल तुमचा इंटरव्ह्यू तुमच्या गावातून तुमची माहिती देण्याकरता, तर तुम्ही पण तुमचा नंबर किंवा कमेंट म्हणजेच कमेंट बॉक्समध्ये मेसेज करू शकता, कमेंट करू शकता. धन्यवाद.